कवठेमहांकाळमध्ये सायकल चालवा पर्यावरण वाचवा जनजागृती अभियान. कवठेमहांकाळ शहरात गणपती उत्सवानिमित्त सायकल चालवा पर्यावरण वाचवा असा संदेश देत पर्यावरण जाणीव जागृती अभियान सायकल फेरी मारून राबविण्यात आले. सायकल चालवा पर्यावरण वाचवा या अभियानात शहरातील एकोणीस जणांनी सहभाग घेतला. कवठेमहांकाळ शहरातील विद्यानगर परिसरातील शिवतख्त मंडळाच्या वतीने पर्यावरण जाणीव जागृती अभियान माध्यमातून सायकल फेरीचे आयोजन केलेले होते. पर्यावरणासाठी एक दिवस असे आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. सायकल फेरीची सुरुवात नगरपंचायतपासून करण्यात आली. युववाणी चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, मसोबा गेट, जुने बस स्थानक, कुची कॉर्नरपासून जाधववाडी, जाधववाडी येथील महांकाली मंगल कार्यालयापासून परत कवठेमहांकाळ नगरपंचायतजवळ या अभियानाची सांगता करण्यात आली. पर्यावरणासाठी मंडळाने आयोजित केलेले अभियान कौतुकास्पद होते. यावेळी माजी नगरसेवक चंद्रशेखर सगरे, प्रवीण देसाई, राहुल गावडे, निलेश पोद्दार, पवनपुत्र जकाते, प्रणव पोतदार यावेळी उपस्थित होते. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.